नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, कालचा जो गुजराती साडीचा जो लुक होता तो खूप छान होता आणि तुम्हाला सर्वांना खूप आवडला. आणि आज अक्षराचं हेअर कटिंग करायचं आहे. तिला कोणता कट करायचा आहे तर ते तुम्हाला नंतर मी पुढे व्हिडिओमध्ये समजेल. पण मी चालले आहे अक्षराला पार्लरमध्ये घेऊन हेअर कटिंगसाठी आणि कुठे लांब नाही जाणार आहे, इकडेच आमच्या किसन नगरमध्येच पार्लर आहे. तर मग तिकडे घेऊन चालले तिला. मी एकदा म्हणजे मला असं वाटतंय मी एकदा त्या पार्लरला गेली होती 3-3.5 वर्षाच्या आधी आणि फक्त हेअरकटच केला होता तिथे, तर मला छान वाटलं होतं. तर आज पुन्हा मी तिला तिकडे घेऊन चालले आहे. तर मग चला पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि आत्ता सध्या तुम्हाला सांगितलं की मी अक्षराचं हेअरकट करण्यासाठी चालले आहे. तर अक्षराचा आत्ताचा लुक तुम्ही बघून घ्या, आताचे तिचे केस कसे आहेत हे बघा. तर हिचे थोडे म्हणजे जास्त लॉंग पण नाही, शॉर्ट केस आहेत, पण मग याच्यामध्ये कोणता कट छान दिसतो हे मला माझ्या माइंडमध्ये सेट आहे. पण बघू पार्लरवाली काय बोलते त्या हिशोबाने आपण करूया. तर चला मग पुढे जाऊन भेटतो मी तुम्हाला. आता जस्ट पार्लरमध्ये आलेली आहे आणि पार्लरचं नाव आहे वीना. आणि 3.5 वर्षाआधी पण मी इकडेच हेअरकट केला होता आणि आता मला त्यांचा एक अनुभव आहे, त्यामुळे मी इकडेच अक्षराला घेऊन आले आहे. तर बघू आता अक्षरा कोणता कट करते ते तिच्यावरती डिपेंड आहे. पण मला टाईम भेटला आहे तर मी पण माझे आयब्रो वगैरे करून घेते. नंतर परत मला वेळ नाही मिळणार या सगळ्या गोष्टीला. तर चला मग आयब्रो वगैरे करते आणि भेटते तुम्हाला. तर माझ्या आयब्रो करून झालेल्या आहेत आणि अक्षरांनी फायनल केलं की तिला कोणता हेअरकट करायचा आहे. आणि तिने जो निवडला आहे तो स्टेप कट आहे. तिला स्टेप कट करायची खूप हौस आहे, त्यामुळे ती बोलली मला स्टेप कटच करायचं आहे म्हणून. तर मग पार्लरवाल्यांनी सांगितलं होतं की आपण अजून याच्यामध्ये काहीतरी ॲडव्हान्स करू किंवा खूप छान करू, पण आवाज येत असेल थोडं इग्नोर करा. तर तुम्हाला दाखवते अक्षराचा हेअरकट कसा चालू आहे ते. तर आता हेअरकट चालू आहे आणि जेव्हा पूर्ण हेअरकट पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला अक्षराचा फायनल लुक दाखवेल. तर ठीक आहे, चला. केसांची सेटिंग चालू आहे तिच्या.
तर अक्षराने केलेला आहे स्टेप कट. बघू पुढून. आणि तिला तो हवा होता, नाहीतर आम्ही तिला यू सांगितलं, सजेस्ट केलं होतं मी आणि पार्लरवाल्या ताईंनी पण, पण तिची इच्छा होती स्टेप कट करायची, त्यामुळे मग स्टेप कट केलेला आहे. आणि तो आता बांधलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतोय. नंतर मग बघूया आपण. तुम्ही पाहिलं असेल की आम्ही पार्लरमध्ये होतो, अक्षराचा हेअरकट केला आणि त्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर मग विशाल पण घरी आले होते आणि आम्हाला काही महत्त्वाचे कामं होते, आम्ही तिकडे गेलो होतो आणि ते कामं झाल्यानंतर मला घरातलं आवरायचं पण होतं. मग ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग आम्ही आत्ता बाहेरून आलो आहोत आणि बाहेरून आला आता झोपायची तयारी चालू आहे आमची खरं तर. तर तुम्ही पाहिलं असेल आज अक्षराचा हेअरकट केला आहे, स्टेप कट केला अक्षराचा. तर तुम्हाला अक्षराचा हेअरकट कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर गुड मॉर्निंग, आज आहे दुसरा दिवस, बुधवार. आणि काल तुम्ही पाहिलं झोपेपर्यंत आरविशची मस्ती चालू होती. मग Aarvish खूप उशिरा झोपला आणि आरविशचा थोडा दंगामस्ती चालू आहे, थोडं इग्नोर करा, खूप मस्ती करतोय तो. आणि आता सकाळचं म्हणाल तर आम्ही सकाळी उठलो लवकर, घरातलं आवरलं वगैरे, थोडं महत्त्वाचं काम होतं बाहेर ते केलं. आणि माझं म्हणाल तर मला खरंच सर्दी झालेली आहे, सर्दी आणि डोकं खूप दुखतंय माझं. बाहेरचं वातावरणच तसं आहे त्यामुळे, आणि थंड खाल्लं जातं आहे, बाहेर फिरणं होतं आहे, तर मला थोडीशी सर्दी, डोकं दुखतंय आणि हलकंसं अंग सर्दीमुळे ते कणकण येते तसं झालं आहे मला, बाकी काय नाही. तर मग आज बुधवार आहे आणि तुम्हाला माहिती आहे जर बुधवार असेल किंवा वार असेल तर आम्ही नॉनव्हेज खायचं सोडत नाही. मग आज मी बाहेर गेले होते, तिकडनंच येताना सकाळी फिश घेऊन आले. तर फिश कोणती आणली आहे आणि कोण म्हणजे ग्रेव्ही करणार आहेत की फ्राय करणार आहेत अजून डिसाईड नाही केलेलं. बघू आता विशालसोबत बोलते आणि मग फायनल करेल. आणि हो, विशालची सुट्टी आहे, सुट्टी पेंडिंग होती त्यांची एक, तर एक्स्ट्रा त्यांनी सुट्टी घेतलेली आहे आणि घरीच आहे ते. तर मग चला फिश फ्राय करायची का ग्रेव्ही करायची हे कन्फर्म करते तुम्हाला 2 मिनिटातच. तर मग फिश कोणती आणली आहे तुम्ही सांगा.
फिश आम्ही आता सुरमई आणली आहे आणि सुरमई फ्राय खूप छान लागते.
हां,
तुम्हाला माहिती की आज बुधवार आहे, तर म्हणजे सर्वांच्या घरात नॉनव्हेज असेलच. तर मी हिला बोललो की आज फिश खायचा खूप इच्छा आहे माझी, तर आपण आता सुरमई आणू. तर आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, फिश मार्केटला गेलो होतो की काय मच्छी आहे ती बघायला, पण आम्हाला सुरमई छान वाटली तर आम्ही सुरमई घेऊन आलो. तर तुम्हाला दाखवेल कशी सुरमई फ्राय करते आरती.
ठीक आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की डिसाईड नाही झालेलं अजून नक्की काय करायचं, सुरमई फ्राय करायची की कालवण करायचं आहे म्हणून. तर त्यांनी फ्राय करायला सांगितलेली आहे मला. तर चला मग कुरकुरीत सुरमई फ्राय कशी करते ते दाखवते थोडक्यात तुम्हाला. ठीक आहे, ओके.
चला, ही आहे सुरमई. आम्ही मार्केटमधनं येताना घेऊन आलो होतो आणि आणली तेव्हाच अक्षराने तिला स्वच्छ धुतली आणि धुतल्यानंतर लिंबू, हळद, मीठ लावून ठेवली होती. तर आता मी याच्यात बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या मला ॲड करायच्या आहेत, तर मी त्या पटापट करून घेते आणि फ्राय करते. पण तुम्ही बघू शकता किती छान आहे, एकदम फ्रेश अशी लसलशीत सुरमई आहे. आणि सुरमईला तुम्हाला माहिती आहे मच्छीची राणी बोललं जातं. तर चला मग फ्राय करूया. एवढी फ्राय करण्यासाठीच घेतलेली आहे मी. तर फ्राय करते आणि दाखवते तुम्हाला. हा, पण हे क्लिअर तुम्हाला करते. हिला हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, थोडं लिंबू असं लावून हिला मी फ्रीजमध्ये ठेवली होती काही वेळासाठी. आता तिला मी फ्राय करायला करेल आणि फ्राय करण्यासाठी काय काय यूज करते ते पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर जसं तुम्हाला सांगितलंय की पहिले हळद मीठ थोडं लावून ठेवली आहे, लिंबू. तर आता ही धना पावडर मी थोडीशी त्याच्यामध्ये ॲड करते आणि या व्यतिरिक्त लाल मसाला, अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चम्मच, पहिले टाकलेली आहे पण थोडी मसाल्यासोबत अजून ॲड करते. तर मंडळी थोडं मीठ आधी टाकलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ परत ॲड करते. आणि फ्राय करण्यासाठी घेतलं इकडे तांदळाचं पीठ, तुम्ही बघू शकता तांदळाचं पीठ घेतलंय, रवा घेतलाय. तर आता रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र करून घेऊ आपण. थोडं तांदळाचं पीठ इथे पण टाकून देते असं. रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट ॲड केलं, तुम्ही इकडे बघू शकता. आणि ही जी मच्छी आहे तिला आपण व्यवस्थित परत जे लाल तिखट सगळ्या गोष्टी टाकल्यात, अद्रक लसूणची पेस्ट सगळे ॲड करून घ्यायचं. आणि लिंबू आणि लिंबू पूर्ण एक पूर्ण वापरलेला आहे मी याच्यामध्ये.
तुम्ही इकडे बघू शकता. तर तुम्ही बघू शकता की मी फिशला पूर्ण चांगल्या तऱ्हेने मसाला जो आहे तो लावून घेतलेला आहे दोन्ही बाजूने आणि आता ह्या फ्राय करण्यासाठी रेडी आहेत. तर जो रवा आणि तांदूळ मिक्स केले आहे, थोडं लाल तिखट, थोडं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर चला, आता डायरेक्ट फ्राय करतानाच तुम्हाला दाखवते. कोण आहे हो? गॅस पेटवली, तवा तापायला ठेवलाय मस्त. तो 2 चमचे तेल टाकून घेते तव्यावरती. ह्या दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी, तर तव्यामध्ये टाकेल जेणेकरून. या लसणाच्या दोन पाकळ्या आहेत, त्या ठेचून घेतल्यात मी हलक्याशा, त्या तव्यामध्ये टाकते पहिल्यांदा. आणि जी आपली सुरमई आहे तिला असं रव्यामध्ये थोडं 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 टप करायचं आणि मस्त अशी तेलात सोडायची. मंडळी, आमच्या इथे ना नारळ पाणीवाले येतात खाली आणि नारळ पाणी देऊन जातात. तर माझी थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी विशालला सांगते नारळ पाणी घ्यायला. तुम्हाला पण दाखवते. विशाल, नारळ पाणीवाला आलाय. कैसे दिया? 100 का दो कैसा है? दिखा मेरे को. कैसा है दिखा. पानी है ना? नाही जमणार, कमी गॅस केलाय मी. 100 का दो है.
100चे दोन घेऊ का 50चा एक घेऊ?
खाल्ला तुम्ही त्यातला?
आरुषने खाल्ला. हां, पानी वाला कौन सा है? पानी मलाई दोनों भी हमेशा देता है वैसे. हाँ, रेग्युलर वालाच आहे. त्याच्याकडे चांगलेच असतं, याच्याकडे चांगले असतं, मगाच्याकडे चांगले नव्हते. पाणी आहे ना? पाणी मलाई दे दे.
किती घेतलं?
दोन घेऊ? दो दे दे भाई. सुन ना, ऊपर लेके आई आए ना, चाकू भी लेके आई हो. तर दोन नारळ पाणी घेतलेले आहेत आणि तुम्ही इकडे बघू शकता, फिश पण फ्राय होते. <laughs> विशाल बोलता, फिशकडे लक्ष दे, जळून जाणार. म्हटलं नाही जळणार, लक्ष आहे माझं. आणि पलटी करायची आहे. इझिली पलटी होऊन जाते. वाव, मस्त. थोडं तेल मला कमी वाटतंय, मी थोडं तेल ऍड करून घेते. मांजर आली. हा, पोपटला पिंजऱ्यात झालं, मांजर आली असेल.
टीव्ही मध्ये आली.
म्हणजे मला हा जो मसाला आहे थोडा ना खूप कोरडा कोरडा वाटतो, म्हणून थोडंसं तेल याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि इकडे भात पण झालेला आहे. तर आजचा दुपारचा जो मेनू असेल तो वरण भात आणि सुरमई फ्राय असं असेल. नारळ पाणीवाला आला आहे वरती, दाखवते तुम्हाला. उद्याला चांगलं कमी जास्त. नारळ पाणी घेतले, दोन घेतले, तुम्ही बघू शकता. 50 का एक ना? और 100 का दो, 100 का तीन देता हो तो बहुत छोटा छोटा रहता है रे, उसमें मजा नहीं है फिर. रुक रुक रुक.
गिर जाएगा.
नाही नाही, अजून पाणी. पूर्ण एका पूर्ण ग्लास भरला आणि अजून एक्स्ट्रा लागतंय, तर मग हा पातेलं दिलं मी त्याला. बहुत पानी निकला रे आज के नारियल में. अच्छा, देख, कैसे ही नारियल लेके आया कर. मलाई निकाल दे.
फिश खाता है क्या?
हाँ.
फिश खाता है? उस दिन मलाई ज़्यादा था. तर तुम्ही इकडे बघू शकता, हे नारळ पाणी आणि इकडे आहे मलाई. तर मी टेस्ट, मला खरंच नारळ पाणी खूप आवडतं प्यायला. मस्त. तर साईड बाय साईड इकडे फिश पण होते आणि छान कुरकुरीत होते ती. तर मंडळी, हे जे मिश्रण आहे ते परत एकदम व्यवस्थित बसावं त्यासाठी मी थोडं तेल टाकून घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि नारळ पाण्याचं सांगायचं झालं तर जेव्हा मी प्रेग्नेंट होते ना, तर त्यावेळेस मी नारळ पाणी खूप पिलेली आहे, खूप जास्त नारळ पाणी पिले. पप्पांनी मला म्हणजे हा रोज येतो नारळ पाणीवाला आमच्याकडे, तर जे शेवट शेवटचे महिने होते तेव्हा मला पप्पांनी नारळ पाणीवाला महिन्याचा लावून ठरवलेला होता की महिन्याची काही जी अमाऊंट असेल ती पप्पा द्यायचे आणि मला रोजचं एक नारळ पाणी रोज घरी यायचं. अशा प्रकारे मस्त अशी कुरकुरीत सुरमई फ्राय झालेली आहे. असे 6 पीस होते आणि 6 पीस फ्राय करून झालेत. तर विशालला टेस्ट करायला देते, बाकीचे होतीलच. तर विशाल आता आपल्याला सांगतील की सुरमई फ्राय कशी झाली आहे ते.
खूप छान झाली आहे सुरमई तवा फ्राय.
ओके.
आणि फ्राय खायला खूप छान वाटते, खूप मजा येते मला. तुम्हाला माहिती आहे बुधवार आहे, तर मी I love it.
ठीक आहे, चालेल, करा एन्जॉय. आणि इकडे बघा Aarvish. आलो, तू मावरं खाणार आहेस? तू मावरं खाणार आहे?
तर आरुषला पण मच्छी खूप आवडते आणि त्याला तिखट खायला खूप आवडतं.
आलू कच्ची झाली आहे? आलू कच्ची आहे?
छान छान कर अरे, छान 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 छान.
छान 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 छान. असं बाबू, असं करायचं, असं छान छान. अच्छा, आणि अक्षरा पण आहे इकडे. आणि तो मिठू बघा, याचं म्हणणं आहे मला पण खायला द्या. वेनसडे चालू आहे आणि मिठू माझा जाम ओरडतोय, तर त्याला पण खायला देते आता, भूक लागली असेल कदाचित. आणि तर आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं आहे, घरातलं आवरून झालं आहे सगळं. फिश फ्राय बनवली होती, ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि अक्षराने फर्स्ट टाइम ती फिश खाल्लेली आहे सुरमई. कशी झाली होती बेटा?
पहिल्यांदा ट्राय केली, छान झाली होती तिने केली तर.
<laughs> खूप छान झाली होती फिश फ्राय, तिने खाल्ली. विशालचं पण जेवण झालं आता आणि घरातलं आवरून पण झालं आहे सगळं. Aarvish पण व्यवस्थित जेवला, विशाल त्याला झोपवत आहेत सध्या. आणि अजून बोलाल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अक्षराचा हेअरकट केला, या व्यतिरिक्त कुरकुरीत अशी सुरमई फ्राय केलेली आहे. तर सुरमई फ्राय कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आम्ही इकडेच एंड करतो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला
अजिबातच विसरू नका.
अजिबातच विसरू नका. बाय.